हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रोजच्या जेवणातील अतिशय पौष्टिक चविष्ट अशी थाळी बनवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला कढईमध्ये मी थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि यामध्ये 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून घ्यायचे आणि थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे भाजत आलं की यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालायचं. 1 चमचा भरून तीळ घालायचे आहे. मी इथे गावरान बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर थंड करून मिक्सरला कोरडंच फिरवून घ्यायचं आहे, बारीक वाटण करून घ्यायचं. कढईमध्ये 2 ते 3 चमचे बेसन घालायचं आहे. 2 चमचे भरून मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि सुरुवातीला कोरडंच भाजायचं आहे. छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचं. आता यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घालून थोडा वेळ भाजून घ्यायचं. आता वाटलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि कोरड्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरं घेतलेला आहे. हे सगळं एकत्रित व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद करायचा आहे. मंद गॅसवर 2 मिनिटे चांगलं परतून घ्यायचं. लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे सगळं थंड होऊ द्यायचं आहे. एकदम खमंग असा हा मसाला जो आहे तो झालेला आहे भाजीमध्ये भरण्यासाठी. आपला मसाला तयार आहे आणि मी इथे पाव किलो पडवळ कट करून घेतलेले आहे आणि कट करताना त्यामध्ये बऱ्याच वेळेला शिरा असतात, त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहे कट करतानाच आणि ह्यामधल्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला मसाला व्यवस्थित भरता येईल. आणि सगळ्याच पडवळमधल्या आता ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. पडवळची भाजी जर तुम्ही कधीही खाल्ली नसेल तर नक्की खाऊन बघा, अतिशय छान लागते. आणि आपण भरून करणार आहोत आणि मसालासुद्धा त्यासाठी एकदम खमंग असा बनवलेला आहे. आता ह्या बिया ज्या आहेत त्या अतिशय पौष्टिक असतात, त्यामुळे त्या बियासुद्धा जर कोवळ्या असतील तर आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. बिया मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या आणि वाटलेला जो मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. थोड्याशा मी इथे कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, त्या कट करून घ्यायच्या आणि खूप बारीक नाही करायचं, फक्त मिक्सरचं बटन मागे पुढे करायचं आहे. आता इथे मसाला तयार आहे आणि आता तो आपल्याला अशा पद्धतीने पडवळमध्ये भरून घ्यायचा आहे, व्यवस्थित दाबून भरायचा आहे. आणि कोथिंबीर घातल्यामुळे आणि बियांचा वापर केल्यामुळे तो आपोआपच ओलसर झालेला आहे, त्यामुळे यामध्ये तेल किंवा पाणी घालायची गरज नाही. पडवळच्या छोट्या छोट्या फोडी करून भिजवलेली चणा डाळ घालून सुद्धा भाजी खूप छान होते. आज आपण खमंग अशी भरली पडवळ बनवत आहोत. तुम्हाला जर अशी पडवळची भाजी कुठे मिळाली तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, अतिशय छान लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा साधं वरण भातासोबत किंवा खिचडीसोबत तुम्ही खा, छानच लागते. तर इथे आपली सर्व पडवळ व्यवस्थित भरून झालेली आहे आणि मसालासुद्धा अगदी योग्य प्रमाणात झालेला होता. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला यामध्ये पडवळच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला 2 ते 3 मिनिट तेलामध्येच ह्या फोडी चांगल्या परतून घ्यायच्या आहे, शेकून घ्यायच्या, म्हणजे नंतर शिजायला वेळ लागत नाही. जसे आपण वांग्याच्या फोडी किंवा कारली सुरुवातीला तेलामध्ये चांगलं परतून घेतो, अगदी त्याचप्रमाणे ही पडवळ व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि पडवळ चांगली परतली की त्यावर असे गुलाबी रंगावर छान डाग पडले जातात आणि शिजायला सुरुवात होते असं समजायचं. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि पडवळ शिजून घ्यायची आणि गॅस मंद ठेवायचा आहे. मध्ये मध्ये पडवळ खालीवर करायची आहे, म्हणजे तिच्या सगळ्या बाजू व्यवस्थित परतल्या गेल्या पाहिजे, चांगल्या शिजल्या गेल्या पाहिजे. आणि पुन्हा यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तळाला लागते असं वाटलं तर त्यावर थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा. पडवळ आपल्याला कच्ची ठेवायची नाही, सॉफ्ट झाली पाहिजे, त्यामुळे थोडासा यावर पाण्याचा शिपका मारायचा आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता इथे आपली पडवळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. खूप गळेपर्यंत शिजवायची नाही, फोडी अख्ख्या राहिल्या पाहिजेत आणि चेक करायचं शिजली की नाही. तुम्ही बघू शकता पडवळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. इथे आपली पडवळची एकदम चमचमीत चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने पडवळची भाजी बनवून बघा, नक्कीच आवडल्याशिवाय राहणार नाही. आता इथे आजच्या जेवणातील पडवळची भाजी तयार झालेली आहे आणि आता मिक्स भाज्यांचा पुलाव किंवा मिक्स भाज्यांची खिचडी बनवायची आहे. त्यासाठी तेल चांगलं तापलं की त्यामध्ये रायजिरं घालून घ्यायचं आणि कढीपत्ता, बारीक कट केलेला कांदा घालून घेतलेला आहे.
कांदा थोडासा परतत आला की लगेच यामध्ये हिंग घालून घेतलेला आहे आणि थोडीशी हळद घालायची. एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला खूप परतण्याची गरज नाही, मात्र कांदा अगोदर थोडासा परतून घ्यायचा आहे, त्यातलं पाणी कमी झालं पाहिजे. आता अर्धा इंच आलं, 5 ते 6 मोठ्या लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून मी बारीक वाटण करून घेतलेलं आहे आणि हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतलं की त्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायची आणि लगेचच बारीक कट केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. भाज्यांमध्ये कोबी, फरसबी, शिमला मिरची, गाजर आणि बटाटा घेतलेला आहे एक छोट्या आकाराचा. या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट ह्या भाज्या व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये कोलम तांदूळ घालून घ्यायचा. मी हा तांदूळ स्वच्छ धुवून 5 मिनिटे पाण्यात ठेवलेला होता आणि भाज्या आणि तांदूळ एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही. 2 ते 3 मिनिटे मंद गॅसवर झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा या भाज्या व्यवस्थित खालीवर करून घ्यायच्या. अशा पद्धतीने केलेला पुलाव किंवा खिचडी चवीला अत्यंत छान लागते आणि एकदम मोकळी सुटसुटीत होते. आता पुलाव किंवा खिचडी करतोय त्यामुळे मी यामध्ये अर्धा चमचा स्पेशल गरम मसालासुद्धा घालून मिक्स केलेला आहे, तुम्ही पाहिलंच असेल. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजानुसार किंवा तांदळानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. कोथिंबीर घालायची आहे आणि उकळी फुटली की मंद गॅस करून झाकण ठेवायचं आणि पुलाव शिजू द्यायचा आहे. मी अगोदरच गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आहे आणि आता हे चांगलं पुन्हा एकदा तिंबून घ्यायचं आहे, चांगलं मळून घ्यायचं. चांगलं पीठ मळलं की आपल्या पोळ्यासुद्धा मऊसूत गुबगुबीत छान होतात. पुन्हा एकदा पोळपाटावर मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आजच्या जेवणामध्ये मी फक्त पडवळची भाजी, पुलाव आणि चपात्या करणार आहे आणि सोबत दहीसुद्धा घेणार आहे. मी नेहमी घडीच्याच पोळ्या बनवत असते. अशा पोळ्या दिवसभर मऊसूत राहतात आणि एकदम मऊ लुसलुशीत राहतात.
एका बाजूला आपला पुलाव किंवा खिचडीसुद्धा शिजत आहे आणि तिच्याकडंसुद्धा आपल्याला मध्ये मध्ये बघायचं आहे. एक दोन वेळा खालीवर करायचं आहे, म्हणजे सगळा तांदूळ व्यवस्थित शिजला जातो. आणि 5 मिनिटे मी कोलम तांदूळसुद्धा पाण्यामध्ये ठेवलेला आहे, त्यामुळे तो भाज्यांसोबत अगदी व्यवस्थित शिजला जातो. इथे आपली चपाती बनवून झालेली आहे आणि तवासुद्धा छान तापलेला आहे. तवा सुरुवातीला चांगला तापून घ्यायचा, नंतर मात्र मीडियम करायचा आहे. चपातीची एक बाजू व्यवस्थित भाजायला सुरुवात झाली की मगच उलटून घ्यायची आहे. आणि आमच्याकडे एकदम खमंग थोडेसे डाग पडलेल्या चपात्या खायला जास्त आवडतात, त्यामुळे मी असे डाग पडेपर्यंत चपात्या भाजत असते. बऱ्याच जणांना डाग पडलेल्या चपात्या अजिबात आवडत नाही. इथे आपली एकदम मऊ लुसलुशीत खमंग अशी चपाती झालेली आहे आणि एका बाजूला आपला पुलाव किंवा खिचडीसुद्धा शिजत आलेली आहे. चपातीसाठीचं पीठ किंवा कणिक चपाती बनवण्याच्या अगोदर 20 ते 25 मिनिटे तरी भिजू द्यायचं आहे आणि चपाती बनवण्या अगोदर पुन्हा एकदा ते चांगलं तिंबून घ्यायचं आहे, चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे मऊ लुसलुशीत आणि अगदी दिवसभर किंवा दुसऱ्या दिवसापर्यंतसुद्धा चपाती मऊसूत राहते, अजिबात वातड होत नाही. चपाती व्यवस्थित भाजून झाल्यानंतरच त्याला तेल लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी आणि मी अशा पद्धतीने करत असते, त्यातली हवा काढून टाकते. आपल्या चपात्या झालेल्या आहेत आणि इथे पुलावसुद्धा झालेला आहे किंवा मिक्स भाज्यांची खिचडी आणि एकदम मऊसूत शिजलेली आहे आणि तरीही मोकळी सुटसुटीत आणि अतिशय चविष्ट असा हा पुलाव झालेला आहे. आणि गरम मसाला जो घातलेला आहे आपण त्यामध्ये त्याचा सुगंधसुद्धा खूपच छान येत आहे. तर आजच्या जेवणामध्ये साधा सोपा परंतु अत्यंत पौष्टिक चविष्ट असा बेत केलेला होता. भरलेल्या पडवळची भाजी, भरपूर भाज्या घालून केलेली मऊ लुसलुशीत चविष्ट अशी मोकळी सुटसुटीत खिचडी, चपाती आणि खिचडी म्हटलं की सोबत लोणच्याची फोड, पापड आणि दही किंवा कढी आलीच. थोडंसं मी खिचडीवर तूप घालून घेतलेलं आहे आणि आयत्या वेळी तूप घातलं की त्याची चव अजून वाढते. तुम्हाला आमची ही आजच्या जेवणातील थाळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा असा बेत करून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.